विशेष पोलीस महानिरीक्षक व जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाने संपूर्ण जिल्हाभरात नाकाबंदी व कोंबिंग ऑपरेशन राबवण्यात आले. या दरम्यान पोलीस दलाने विविध कारवाया करत अनेक गुन्हेगारांना गजाआड केले आहे. अशातच एलसीबीच्या पथकाने स्पिरिटची वाहतूक करणाऱ्या ट्रकवर कारवाई करत मोठा साठा जप्त केला आहे. यात तीन लाख रुपये किमतीचे दोनशे लिटर क्षमतेचे दहा प्लास्टिक ड्रम स्पिरिट व दोनशे लिटर क्षमतेचे पाच प्लास्टिक रिकामे ड्रम असा माल हस्तगत करत चालक सुरेंद्र पंडित मराठे, वय बेचाळीस वर्ष, राहणार बडवानी याला ताब्यात घेत त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. तर जिल्हाभरातील विविध पोलीस स्टेशन अंतर्गत झालेल्या कारवाईत वाहतुकीचे नियम मोडणे, हातभट्टी उद्ध्वस्त करणे, मोकळ्या जागेत दारू पिणे, हॉटेल लॉजेसची तपासणी, हिस्ट्री शीटर व रेकॉर्डवरील गुन्हेगार चेक करणे, सार्वजनिक ठिकाणी नंगानाच करणे, ड्रंक अँड ड्राईव्ह यांसह विविध प्रकारच्या कारवाया जिल्हाभरातील पोलिसांनी नाकाबंदी व कोंबिंग ऑपरेशन दरम्यान केल्या आहे.
अ, धुळे जिल्ह्यामध्ये माननीय I G sir Shri Dattatray Karale व पोलीस अधीक्षक श्री श्रीकांतजी देवरे सरांच्या आदेशान्वये नाकाबंदी व कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलेले होते. अ, स्थानिक गुन्हे शाखेला गोपनीय माहिती मिळाली होती की शिरपूर अ, आणि धुळ्यामार्गे मालेगावकडे एक ट्रक त्याच्यामध्ये अ, स्पिरिट अ, हे अवैधरित्या विक्रीसाठी व वाहतूक करत आहेत. त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी नाकाबंदी लावून एक संशयित ट्रक त्या ठिकाणून जात असताना त्याचा पाठलाग केला व सुरत बायपासजवळ हेरे हिरे मेडिकल कॉलेजजवळ त्याला थांबवले. त्यातील चालकाला त्याच्या नावगाव विचारले असता त्याने उडवाउडवीचे उत्तरं दिले सुरुवातीला आणि अ, ट्रकमध्ये काय माल आहे याचीही तो माहिती देत नव्हता. त्यानंतर अ, वाहन आम्ही अ, ताब्यात घेतले व त्याला सर्व कागदपत्रे व मुद्देमालाची सविस्तर माहिती सांगण्याबाबत त्याला लेखी स समज देऊन त्याला मुदत दिली, परंतु त्याने कुठलीही अ, माहिती पुरवली नाही. त्यामुळे संशय वाढल्याने आम्ही स्वतः ते अ, चेक केले व पंचनामा त्याचा अ, केला, तर त्यामध्ये स्पिरिट हा अवैध व- विक्री व वाहतुकीसाठी घेऊन जात असल्याचे कन्फर्म झाले. त्या पद्धतीने ते ताब्यात घेऊन धुळे शहर पोलीस स्टेशन येथे त्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे व पुढील कारवाई धुळे शहर पोलीस स्टेशन करीत आहे.
या कारवाईत लाखोंचा मुद्देमाल पकडण्यासह हजारोंचा दंड देखील वसूल करण्यात आला आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.